देवगड तालुक्यातील पडेल येथील गावात सध्या परदेशी पाहुणे अवतरलेले आहेत. रुडी शेल्डक हे परदेशीय जे पक्षी आहेत हे आपण माझ्या मागे पाहू शकता की या पडेल गावात ते आले असून हे पक्षी पाहण्यासाठी सध्या पर्यटक मोठ्या प्रमाणात पडेल गावामध्ये येत आहेत आणि प पर्यटन म्हणून या प पक्ष्यांच्या माध्यमातून पडेल गाव कुठेतरी नावारूपाला येत आहे. त्याचप्रमाणे या पक्ष्यांबाबत अधिक माहिती आहे ते आपण या गावचे सरपंच भूषण पोकळे यांच्याकडून घेऊयात.
आज या ठिकाणी Ruddy Shelduck म्हणजे ब्राह्मणी बदक, ज्याला आम्ही ब्राह्मणी बदक म्हणतो, लक्षात आलं की हे बदक चीन, चीन नंतर रशिया, नंतर मध्य आशिया आणि त्यानंतर हिमालय करून आज कोकणपट्टी, किनारपट्टीमध्ये इथे दाखल झालेलं आहे. आणि ह्या बै बदकाचं वैशिष्ट्य असं आहे की हे स्थलांतरित बदक असतं, जिथे निसर्गाचं हे चांगलं आहे त्या ठिकाणी ते येत असतं. त्याचप्रमाणे या या बदकाच्या मानेला तांबूस कलरचा रंग असल्यामुळे आज या बदकाचं दे देखणं पण हे इतर बदकांपेक्षा वेगळं आहे. सारा संजय गावकर हिच्या निदर्शनास आले. सारा संजय गावकर ह्या पक्षीप्रेमी व फुलपाखरूप्रेमी किंवा वेगवेगळ्या निसर्गप्रेमी म्हणून त्यांना ओळखले जातात. आणि आज त्यांचा जो मी इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यामध्ये या पडेल गावातील असेल किंवा पडेल गावाच्या वेगवेगळ्या गावातील जवळच्या गावांमधले ते वेगवेगळ्या फुलपाखरांचे फोटो त्या अपलोड करत असतात. त्यांच्या आज हे निदर्शनास आल्यामुळे त्यामुळे आम्ही असं म्हणतो की हा आम्ही आज निसर्गाच्या जवळ असलेली माणसं आहोत, निसर्गावर प्रेम करणारी माणसं आहोत.
पडेल गावात नेहमीच जैवविविधतेचे संवर्धन केले जातं. या ठिकाणी वेगवेगळे पक्षी पाहायला मिळतात. निसर्गाचा कुठेतरी समतोल लागताना या ठिकाणी प्रदूषण नसल्यामुळे हे जे परदेशी पाहुणे आहेत, परदेशी पक्षी आहेत ते या गावात पाहायला मिळतात. पर्यटकांची जी वर्दळ आहे ती पडेल गावात वाढलेली पाहायला मिळते. Vishnu Dhawade, Samarth news, Devgad.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.